नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण उपवासासाठी पेपर डोसा आणि बटाट्याची भाजी कशी करायची हे बघणार आहोत. आणि सोड्याचा किंवा इनोचा वापर न करता, त्याचसोबत कोणतीही पूर्वतयारी न करता, म्हणजे वरई आणि शाबू न भिजवता झटपट कुरकुरीत डोसा कसा करायचा ते बघणार आहोत. पण त्या अगोदर डोसा करण्यासाठी साहित्य काय लागणार याची यादी बघू. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण अर्धी वाटी वरईचा तांदूळ घेऊ. काही जण याला भगर असेही म्हणतात. आता याच वाटीने पाव वाटी शाबू घ्यायचा. आता हे दोन्ही पदार्थ मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे आणि पाणी न घालता हे मिक्सरला बारीक करून घेऊ. आता बघा, बारीक छान झाले आहे. आता यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन याची छान पेस्ट करायची. बारीक केले, बघूया. पीठ बघा छान बारीक झाले आहे. हे पीठ बारीक करायला मला पाऊण वाटी पाणी लागले. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशीच पाहिजे. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून हे मिक्स करू आणि बाजारात मिळतो तसा रंग येण्यासाठी अर्धा चम्मच साखर घालायची. तर आता आपले उपवासाचे डोसा बॅटर परफेक्ट तयार झाले आहे. आता हे एक पाच मिनिट हे झाकून ठेवू. पीठ फर्मेंट होते तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊ. त्यासाठी मी बघा तीन मध्यम साईजचे बटाटे उकडून घेतले. आता हे बटाटे हाताने थोडे स्मॅश करून घ्यायचे. स्मॅश करून घेतले. आता उपवासाची भाजी करण्यासाठी कढई गरम करायला ठेवले. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचे. तेल थोडं गरम झालं की मग अर्धा चमचा मिरचीचा ठेचा घालायचा आणि मंद आचेवर हे परतून घ्यायचं. आता यामध्ये स्मॅश केलेला बटाटा घालायचा. अर्धा चम्मच मीठ घालायचे. त्याचसोबत अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घालू आणि हे छान आता परतून घेऊ. तर एक मिनिट हे परतून घेतले. आता यामध्ये पाव वाटी शेंगदाण्याचे, भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालायचे. पण असे बघा मोठे जरा जाडसर कूट करायचे.
आता हे मिक्स करून घेऊ आणि मंद आचेवर यावर झाकून हे वाफून घेऊ, म्हणजे सर्व पदार्थ आपले छान एकजीव होतात आणि भाजी चवीला छान लागते. तर बघा, एक मिनिट हे वाफून घेतले. आता आपली स्वादिष्ट भाजी तयार झाली आहे. चला तर मग इथे पीठ पण आपले फर्मेंट झालेले आहे. आता डोसा बनवायला घेऊ. डोसा तवा गरम झाला आहे. आता तव्याला तेल लावून घेऊ. मग यावर पाणी शिंपडायचे आणि एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे. आता डोसा बनवण्या अगोदर बॅटर चांगलं हलवून घेऊन मग तव्यावर अशी पळीने सोडू. सगळ्यात महत्त्वाचं, मध्ये पीठ सोडले की मधून पळी गोल गोल फिरवत पीठ साईडला घालवायचे. तुम्ही बघू शकता, पीठ संपत नाही तोपर्यंत गोल पळी फिरवली. बघा किती मस्त डोसा दिसतोय आणि डोशाला बघू शकता सोडा न घालता पण जाळी किती सुंदर पडली आहे. डोसा थोडासा भाजत आला की गॅस मध्यम ठेवायचा आणि साईडने कडा निघू लागल्या की मग एक चम्मच तेल किंवा तूप घेऊन डोशावर लावायचे आणि याच्या सर्व कडा अशा उलटण्याने उचलून घ्यायच्या, म्हणजे डोसा नीट निघतो. बघा काय मस्त डोसा तयार झाला आहे. तर अशा पद्धतीने बाकीचे डोसे आपण करून घेऊ. तर आपण आज कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट उपवासाचा डोसा कसा करायचा हे सांगितले आहे. तुम्ही पण घरी करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली रेसिपी. सांगितलेल्या टिप्स नीट लक्षात ठेवा. तुमचाही डोसा असाच तयार होणार याची मी गॅरंटी देते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.